राम भावांनो आणि माझ्या बहिणीनो, आज व्हिडिओ लाईव्ह करायचा विषय काय माहिती आहे काय, आपल्या मोबाईलचा बल्लेच मुजावर झालेला आहे. आणि काय आलं, जेवढा होता ना होता तेवढा ते जीव गेला, काल बदलून आणलेला त्याला, आणि आज गेला डिस्प्ले. त्यामुळे विषय काय झाला माहिती आहे काय, आता मोबाईल नव्हता, ल- दोन दिवस झाले व्हिडिओ पडले नाही, कारण ते आपण डिस्प्ले बदलल्यापासून त्याचं हे गेले, आपलं टचपॅड खराब झाले. एडिटिंग करून करून माझी होती ती आणि इथली चार आणि ती पण केस गेलेली. म्हणताना म्हटलं आता आज काय करायचं नाही, आज लाईव्ह करायचं म्हटलो, कारण आपल्या मोबाईलवर व्हिडिओ करणं शक्य नाही. म्हणून काय केलं, मी मित्राचा फोन आणला आणि त्याच्यावरून मी लाईव्ह करायला. आपला फोन आहे तिथं पडल्यावर ठेवला त्याला. आता त्याला आता कधी हे होते काय माहीत नाही आपल्याला. आईसाहेब आमच्या इथं बसल्यात आणि म्हटलं आज आज लाईव्हच करायचं, कारण व्हिडिओ करायला काही वेळ मिळणारच नाही. आपली जिद्द खतरनाक आहे, त्यामुळे आपण आपला प्रयत्न सोडणार नाही. देव आपली परीक्षा बघायला आहे आणि एवढी बघायला की नाही मित्रांनो, <laughs> त्यात काय वादच नाही. तुम्ही बघायला आता गेला आठ दहा दिवस चालूच होतं प्रयत्न माझं मोबाईल रिपेअर करायचा, कसं तर काहीतरी करून रिपेअर करून आणला फोन. पण आणल्यानंतर लागलेले आहे अचानक. पण असू दे, आपली जिद्द भावना एवढी आहे की नाही, जिद्द एवढी ठेवायची की नाही, किती जरी अडचणी आल्या मागं सरकायचं नाही, काय व्हायचं ते होऊन दे. आपलं प्रयत्न असलं चालू ठेवणार आहे की नाही मी, ते मागं आपल्या पाठीशी जो आहे त्याला पण अक्षरशः म्हणला पाहिजे बस आता इथं आपण थांबूया आणि ह्याच्या रस्त्याने येऊ जायला मोकळा असं म्हणला पाहिजे. त्यामुळे माझी जिद्द लय आहे. पण मी मित्राचा मोबाईल आणला, त्याच्या मोबाईलवर I D उघडली आणि लाईव्हला आलोय. विषय काय होता, मला एवढंच करायचं होतं की काय पण करून आज व्हिडिओ अपलोड करायचा होता. आणि काल एक व्हिडिओ मी केलता, अक्षरशः कालचा ब्लॉग पूर्ण दिवसाचा ब्लॉग केलता मी, जवळजवळ पाच ते सहा तासाचा एक ब्लॉग होता. त्यात मी एक पार्ट करणार होतो थोडं थोडं. आणि झालं काय विषय, रात्री अडीच तीन वाजेपर्यंत मी मोबाईल हे करत बसलेलो, व्हिडिओ एडिटिंग करत बसलेलो अडीच तीन वाजेपर्यंत. आणि तीनला काहीतरी झालं, मोबाईल टचपॅड ही व मागं पुढं होत, मोबाईल बंद पडला. आणि काय केलं, एडिटिंग होईनाच ते, लय उशीर केला, सारखं बाहेर पडायला तर कॅपकटमधनं. मग शेवट विषय काय गेला, पाच म्हटलं आता थांबवायचं. मोबाईल बंद केला, रात्री झोप झाली नाही. पहाटेचं साडेतीन वाजता झोपले मी आणि सहा वाजता उठले परत. आपण उठलो आणि लाईव्ह आलो आता. मग का माहिती आहे काय विषय काय होता, दोन दिवस झाले मी प- मोठा ब्लॉग टाकलाच नाही, सगळं शॉर्ट व्हिडिओज टाकल्यात, ते पण मी मित्राच्या मोबाईलवरून टाकल्यात. कारण कसं आहे, किती जरी अडचणी आल्या तरी खचून जायचं नाही, शड्डू मारून उभा राहायचं, सुट्टी येई नाही. सुवर्णा साबळे ताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. तर माझं एक मोटिव्ह काय माहिती आहे काय, जेवढं मी प्रयत्न करावले सक्सेस आज ना उद्या मिळणार आहे, त्यात काही विषयच नाही. ते कधी मिळेल आपल्याला माहीत नाही, पण आपली जी यशाची यशाचा मार्ग चढायची जी शिडी आहे की नाही, ती शिडी भावानो कशी पाहिजे माहिती आहे काय, त्या शिडीची सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे आणि शेवट हो नसला पाहिजे. जिद्द ही मनात अशी असावी की माणसानं प्रयत्न करता करता थकून पण गेलं नाही पाहिजे. प्रयत्न करता करता माणूस दुसऱ्या कुठल्या विचारात पण नाही गुंतला पाहिजे. पण जे आपलं ध्येय आहे की नाही तिथपर्यंत जायचं जर असलं तर जिद्द महत्त्वाची लक्षात ठेवा. मग ती कशी असू दे, जिद्द ही महत्त्वाची आहे आपल्या आयुष्यात. आणि जिद्द जेवढी तुमची चांगली असेल, जेवढी तुमची कम्पॅटेबिलिटी चांगली असेल की बाबा मी हे करणार करणारच आहे, तेवढं तुम्हाला सक्सेस मिळायचे चान्सेस जास्त आहेत. भले आज उद्या मिळेल, परवा मिळेल, पुढल्या वर्षी मिळेल, दहा वर्षात मिळेल, त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आयुष्य एकदाच आहे, त्यामुळे समाधानानं, सुखानं आणि काय म्हणते आपण त्याला, मनाची शांती ठेवून आपण प्रयत्न करत राहायचं. जे आपल्याला गोष्ट करायची आहे. हल्ली काय होते माहिती आहे काय, गोष्टीवरनं की नाही एखाद्या गोष्टीवरनं लोक काय ते भटकत चालले आहेत बाजूला, तिकडं जायचं नाही. का माहिती आहे काय, का होते, आपल्याला एखादी गोष्ट जर करायची असली तर लोकांना जे तुम्ही सांगता की नाही बाबा मला ही गोष्ट करायची आहे आणि मी असं करणार आहे, तर त्या गोष्टी सांगणं थांबवा. कारण काय होते सांगू तुम्हाला, विषय काय होते, लोकांना आपली चांगली गोष्ट बघवत नाही, म्हणून चांगलं कोणाचं करायला जायचं नाही आणि वाईट कोणाचं करायचं नाही, लक्षात घ्या. त्यामुळं विषय भावांनो, माझ्या बहिणींनो, तुम्हाला सांगतो, एकच लक्षात ठेवा, स्वतःचं जे चांगलं तुम्ही करणार आहे पुढे जाऊन भविष्यात, तुमच्या मनात जे विचार आहेत ते कोणाबरोबर शेअर करायचे नाही, आपल्यापाशी ठेवायचं. आणि जे ज्या दिवशी तुम्ही सक्सेस होताय त्या दिवशी सगळ्यांना दिसतेच. पण विषय काय होते, सगळ्यांना गावभर जर त्या गोष्टीची तुम्ही चर्चा केला तर काही लोकांना आपलं चांगलं बघवत नाही भावांनो. त्यामुळं जी गोष्ट आपल्याला करायची आहे ती फक्त आपल्यापुरतीच मर्यादित ठेवायची आणि फक्त आणि फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की हे आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि त्या गोष्टीची जिद्द मनात अशी बाळगायची की नाही भावांनो, आपला आपला विजय बघून लोकांचे डोळे की नाही दिपली पाहिजे. पण चांगलं झालं तरी पण आपल्या लोकांना ते बघवत नाही. म्हणून सांगतोय जिद्द अशी ठेवा आपली. आता माझी जिद्द किती दिवस झालं मी एवढं Struggle करलोय, मागचा दोन महिने झालं हे यूट्यूबच्या व्हिडिओसाठी, इन्स्टाच्या व्हिडिओसाठी. आता इन्स्टावर तर मी तुम्हाला पटणार नाही, तीन तीन दिवसांनी चार तीन दिवसांनी व्हिडिओ टाकवले. आता काल एक पोस्ट आपली व्हायरल गेली आहे इन्स्टाला. आणि पण कसं होते, ती एक जिद्द आहे ना आपली की बाबा मला हे करायचंच आहे आणि मी करणारच आहे. ही जी माझी हे आहे की नाही, काय म्हणते त्याला, जिद्द माझी मनाची, ती मी सोडली नाही. मला ते करायचंच आहे आणि मी ते करणारच, त्यात वादच नाही. आणि होऊन जाते त्या गोष्टी. आपण जर करत गेलो की नाही, एक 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 हे असं काय म्हणतात त्याला, प्रयत्न करत राहिलो की नाही, एक ना एक दिवस सक्सेस होणारच, होणार नाही असं नाही. हां, आपण गरीब आहे ती आपली चुकी नाही, कारण आपण गरीब घरात जन्माला आलो, त्यात आपली काही चुकी नाही. पण मरताना आपण गरीब मेलो ह्यात आपली चुकी आहे. त्यामुळे आपले माझी जिद्द तर असली भारी आहे, मी अजिबात सोडणार नाही. माझं जी मला जे काही काही घ्यायचं आहे, माझी ब लई स्वप्न आहेत, अशी बरीच स्वप्न आहेत आणि ती मी पूर्ण केल्याशिवाय थांबणार पण नाही आणि शांत पण बसणार नाही. त्यात काय वादच नाही भावांनो, विषयच नाही. आपण आपले प्रयत्न कसं असतात, टॉपचं असतात, भले त्यात आपल्याला फायदा मिळू दे नाही मिळू दे, काय पण होऊ दे. हाय जय दादा, नमस्कार दादा, तुझं बोलणं खूप भारी आहे, छान गिफ्ट मिळाले आहे. नमस्कार ताई, thank you so much. आपल्या बहिणी पण आपल्यावर तेवढंच प्रेम करतात, सख्या बहिणीपेक्षा जास्त आपल्या बहिणी प्रेम करतात, त्यामुळे काही वादच नाही. तेवढेच आपल्याला सपोर्ट पण करतात सगळेजण, त्यामुळं मनाला एक नाही वेगळाच आनंद मिळतो बरं का. परवा तर ती सलग तीन दिवस काकू कुठे आहे, काकू दाखवत थांबवतो मला, काकू इथे बसले. अहो काकू इथे, काकू हाय करा.
हाय.
काकू आत्ता काय झाला, आम्ही जेवलो आणि माझा फोन बंद पडला म्हणताना मित्राला बोलवून घेतला मी, ते गेले आता मोबाईल ठेवून चार्जिंग लावला आणि मी लाईव्ह चालू केलो. म्हटलं लाईव्ह करायचं आणि तुम्हाला सांगायचं की परिस्थिती नसली पण मनात जिद्द असली तरी गोष्टी शक्य कशा करता येतात. सगळ्याच गोष्टी पैशाने होत्यात असं नसते, काही गोष्टींना माणुसकी लागते, काही गोष्टींना मनातली आपली एक पॉझिटिव्ह एनर्जी लागते, त्या गोष्टी आपण द्यायला चुकतोय कुठं तर, म्हणून आपण सक्सेसच्या मार्गावर कधी थांबतोय. का नाही मम्मी?
हम्म.
असं करा आहे.
हाय.
जेवला काय म्हणा सगळीजण?
हाय, सगळेजण जेवला का?
दादा तुझी सर्व इच्छा पूर्ण हो ही ईश्वर चरणी प्रार्थना. Thank you. माझ्या बहिणींनी, ज्या ज्या बहिणीने मला राख्या पाठवल्या, ज्या ज्या भावाने आपल्याला शुभेच्छा दिल्या, ज्यांनी ज्यांनी आपल्याला पहिल्यापासून सपोर्ट करतात त्यांचे आभार तर मानू शकत नाही, कारण तुम्ही आपलीच माणसं आहे. आपलीच माणसं जेवढी साथ देत नाहीत तेवढीच तुम्ही साथ देत आहे, त्यामुळे आपल्यांच्यापेक्षा तुम्ही कमी पण नाही आणि तुमची जागा इथं आहे आणि जिने आपल्याला धोका दिला आहे त्यांची जागा इथं आहे. त्यांना डोक्यात ठेवायची, त्यांना इसरायची नाही, त्यासनी एक ना एक दिवस दणका ह्यो बसणार, त्यात काय वाद नाही. पण आत्ता कशी परिस्थिती आहे, आपण ज्या वेळेतनं चाललो आहे त्या वेळेला विसरून पण चालत नाही मोठं झाल्यावर, आणि ह्या वेळेला काय म्हणतात खचून पण चालत नाही. पाऊस आलेला आहे आणि परत दणका पाऊस आलेला आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का भावांनो आणि माझ्या बहिणींनो सांगा मला, कारण पाऊस लई जोरात आला आहे, भयानक पाऊस आला.
वर तर की असं मग अशी.
असं झालं.
हात दुखते का? किती उशीर धरणार?
किती किती
हो, आत्ता जेवण झालं. आई नमस्कार. <laughs> नमस्कार.
किती असं.
तिकडं नाही, तिकडे लाईट पडत नाही व्यवस्थित, ते लय उशीर धरायला लागणार परत. म्हणताना म्हणलं राहून दे. तर असा सगळा विषय होता. म्हणताना म्हणलं तुम्हाला, तू काकू तू आणि काकू जेवलास का? हो, आम्ही दोघं पण जेवलो. जेवूनच लाईव्ह आलोय आत्ता जस्ट. तर लई दिवस झालं, लई जर मला बहिणी म्हणाल द्या लाईव्ह येत नाही दादा, लाईव्ह येत नाही दादा. म्हटलं आज लाईव्ह करायचंच. आणि आज म्हटलं काय नाही, आज विशेष करा. व्हिडिओ टाकणार होतो, पण व्हिडिओ आपलं सगळं गेला माझा. जेवढं माझा डाटा होता व्हिडिओ मी कालचं ब्लॉग करून ठेवलेलं चार पाच दिवसाचं, ते सगळं काल रात्री गेलं बोंबलत. हे अगदी बरोबर बोलला दादा तू. हो, आपण सगळं बरोबरच बोलतो, त्यात काय वादच नसते. कसं आहे, प्रयत्न चालू आहेत आपलं. जिद्द मनात ठेवल्या मी की करायचं म्हणजे.